नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आलेलो आहे आम्ही चाळीस गावामध्ये, अ, शिंदे गावामध्ये. मित्रांनो, आम्हाला असं कळलं होतं की या गावामध्ये तानाचा भाऊ अ, दुसरा ताना आहे बारीक नाही का, त्यामुळे आम्ही इथं पाहायला आलेलो आहे. आम्ही इकडून अ, वजीर ग्रुप नवला कोंबरे आमचे अ, मित्रच आहे ते ते आम्ही सगळे इकडे आलो बघण्यासाठी वासराला. वासरू इथं आल्यानंतर न बघितलं, वासरू अतिशय आम्हाला चांगलं वाटलं. मग आम्ही त्याचा एक म्हणलं फेरा बिरा घेऊ इथं, तर त्याचा फेरा पण घेतला एक चांगल्या रीतीने पळाला उजव्या खांदी तो. तर आता आपण त्याची थोडी माहिती बघूया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या आणि बैलाचं पण सांगा आम्हाला थोडंसं.
मी माऊली मामा आगोने चाळीसगाव.
हम्म.
आमची गाडी एक जादू ग्रुप चाळीसगाव, मल्हार ग्रुप शिंदे या नावाने पळते.
हम्म. हम्म.
वासराचं नियोजन बालाबू थेटे करतो.
हम्म.
वासरू सतीश दौंड, समाधान थेटे, रॉयल फौजी तात्याभाऊ, काही नवनाथ मामा यांच्या नियोजनात पळतं.
हम्म. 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 हम्म.
वासरू तुम्ही डाव्या खांदी उजव्या खांदी कुठून बी नका.
हां.
वासरांनी आदातमध्ये बी गट पास केलाय.
हां.
दुसरामध्ये आम्ही उतरवलं होतं, आम्हाला वाटलं होतं गाडी लागणार नाही, पण वासराने तीन चार वेळा गाडी गटपास केली दुसऱ्या मैदानामध्ये बी.
हां. हां. हम्म.
वासरू पळून लय भारी, मांडाला शांत आहे.
हम्म.
हो.
त्याची खासियत काय होती?
खासियत म्हणजे त्याची खालून सुट्टीला बेकार त्याला.
हम्म.
आम्ही दोन बैल घातले त्याच्यामध्ये आता बंद दोघी तिघ मैदानात, ते वासरू तळातून हातात धरणं पडतं आम्हाला.
हा. हम्म.
वासरू पळून लय जोरात आहे.
अजून काय सांगसान त्याच्याबद्दल?
वासरू आत्ताच नंबरात येत होतं चालू चालू.
चालेल चालेल.
वासरू दोन तीन मैदान झाले, पण मग दोघी तिघे मैदान तिने आम्हाला नाराज नाही केला अजून.
हां. हां.
हा, दोन तीन मैदानामध्ये टाकला आम्ही त्याला, दोघी तिघे मैदान वासरांनी काही नाराज केला नाही आम्हाला. आणि उद्या बी मैदान होतं, उद्याचा पहिला आम्ही चांगलाच केला होता, पण आता दादांचं नशीब हो ते आले वासरू घेऊन झाला.
हां.
आता समोरच्याला आम्ही काय सांगायचं ही चिंता आम्हाला पडली. आता वागलं बैल टाकला होता आम्ही कार्याबल म्हणून बैल चांगला बोलतो तो बी.
हां. हां.
नियोजन केलं होतं, सतीशनी फोन केला मला, मामा नियोजन लावा म्हणे. त्याला कॉल केला, पावती फाटली होती आमची, आता त्याला कॉल करणं पडेल.
हम्म.
हम्म सोळा सतरा महिन्याचा बच्चा आहे.
सोळा सतरा महिन्याचा आहे.
हा बच्चा म्हणजे आता दोघी तिघी मैदान बच्च्याने आम्हाला खाली मान टाकायची पाहिजे अजूनपर्यंत. बच्चा पळून लय खासे.
आदतच्या मैदानामध्येच पळाला ना?
दुसराच बी टाकला होता आम्ही आताच्या मैदानामध्ये त्यांनी बाकी जो आपला लक्ष भाऊ मोठा लक्ष त्याच्यासारखाच त्यांनी गटपास केला डायरेक्ट.
दुसऱ्या मैदान. हां.
निम्म्यातच गाड्या ठेवल्या आणि दुसऱ्याच्या मैदानात बी केला, दुसऱ्याच्या मैदानात बी त्यांनी तीन चार छकड्यांनी गटपास केला डायरेक्ट.
हम्म.
बिंदोड खेळलो आम्ही त्याच्यात, तीन चार बिंदोड खेळलो. हो, बिंदोड बी त्याच्या गाड्या झाल्या, दोघी तिघी गाड्या झाल्या, पब्लिकवर बी हाकलला, आतून बी हाकलला, दोघी तिघी गाड्या झाल्या बिंदोडला पण.
बरोबर आहे. आणि आम्हाला पण अं, तात्या फौजी नी फोन केलता की घाटामध्ये आहे आमचा एक ताना आलेला आहे, त्याचा सेम भाऊ आहे आमच्याकडं, या तुम्ही बघायला, शंभर टक्के घाटात काम करीन अशी त्यांची पण इच्छा आहे.
हम्म.
तर अं, वजीर ग्रुप अं, बैलगाडा संघटनेचे मास्टर माइंड त्यांनी आज अं, खरेदी केलेली, तर अं, त्यांची पण थोडी मुलाखत घेऊ.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या सगळ्यांना.
माझं नाव हिरामन बबन बाजारे, अवला कुमरे बदलवाडी, वजीर गुरु बैलगाडा संघटना. आणि
कसं काय नियोजन आज आल्यानंतर ना काय वाटलं? वजीर म्हणजे आपलं वजीर आपलं पळतोय घाटामध्ये, पण आता वासराला बघून काय वाटलं? तानाचा भाऊच आहे तर आल्यानंतर वासराकडे बघून कसं काय वाटलं तुम्हाला?
वासराची पळणी एकदम खास आहे आणि वासरू आम्हाला बैल यायचं, आम्हाला वासरू तयार करायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही जरा डोक्यात घेतलं का नाही आपल्याला बैल आहे आपल्याकडे, तर आपल्याला एक वासरू तयार ठेवायचं, कारण की जेणेकरून आपण मार्केटला राहू शकतो पुढे.
हम्म हम्म हम्म
आणि आमच्याकडे एक चांगला जलवा म्हणून चकडीचा गोरा आहे आणि त्या संदर्भात आम्हाला वाटलं की हा देऊन आपल्याला हा गोरा आहे ना मैत्री प्रेमा संबंधात आपल्याला घ्यावा, मग यांचाही कारण आम्ही प्रेमाखातीर आपला व्यवहार झाला यांचा.
हम्म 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 आता पंधरा दिवस आरामात होणार ना?
हा पंधरा दिवस आराम होता, त्याच्या थोड्या नख्या करणार आहे, नख्या थोड्या वाढलेल्या आहेत आणि नंतर मग
हम्म हा, उजव्या खांदी झोपणार.
उजव्या खांदी झोपणार.
मग आता सध्या नियोजन करायच्या मार्गावर असेल डाव्या खांदी बैल वास.
हा हा आता आता ते स्वतःच आहे.
मित्रांनो बघा, उजव्या खांदी आहे आता याला चार बैलामध्ये आहे ना, घाटामध्ये आहे ना, उजव्या खांदी बघायला भेटेन आपल्याला पंधरा दिवसाच्या पुढे. पण आता त्याला डाव्या खांदी वासरू बघणार आहे. डाव्या खांदी जर कुणाकडे जर वासरू जर असेल ना चार बैलामधलं तर नक्की फोन करा दादांना, ते नियोजन करणार आहे वासराचं. आणि उजव्या खांदी एकदम शिस्तीने पळतोय आणि चांगलं स्पीड आहे त्याला, पण असंच आदत वासरू बरोबरच घालायचं चालेल आहे त्यांचं. नाही
हो बरोबर.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आम्हाला.
माझं नाव रितेश उत्तमराव देशमुख, राहणार शिंदे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
काय वासराबद्दल काय सांगता तानाचा?
वासरू दोन्ही खांदी पब्लिक पळतो.
हां
त्याच्यानंतर आदतच वयात येतो अजून.
हां
त्यानंतर त्यांनी भरपूर मैदानामध्ये नाव गाजवलं आमच्या गावाचं पण आणि आमचे सतीश भाऊ दौंड त्यांचं पण आणि आमच्या माऊली विठ्ठल ग्रुपचं पण, त्याच्यानंतर आमच्या चाळीसगावचं सुद्धा.
हां
आणि आमचे आणि पाहुण्यांचे मैत्रीचे संबंध होते, त्याच्यामुळे व्यवहार मैत्रीपूर्ण झाला आमचा. वासरू एकदम म्हणजे असं वासरात विषय काहीच नाही बॉस समजा, त्याच्यात कमी दिसायला वगैरे देखणं एकदम.
हां
त्याच्यानंतर त्याचा पळ सुद्धा दोन्ही खांदी आतून बाहेरून दोन्ही खांदी पब्लिक पळतो.
वासरू जर उद्याच्या महिन्यात गटपास झाला असेल पृथ्वीराज साधे ना आपले माळशिरसचे वाघमोडे, त्यांनी वासरू शंभर टक्के घेतला असेल, ही आम्हाला गॅरंटी होती.
हां हां हां
त्याच्याकरता उद्याचा पायरा आम्ही जरा टॉपचाच पायरा लावला होता त्याला.
हां हां
हा, आणि वासरू बारीक आहे अजून, लयच कवळा आहे तो.
हां हां.
हा, एक वर्षभर दात लावणार नाही तो, ती बी आम्ही गॅरंटी घेतो, एक वर्षभर दात लावणार नाही. उद्याच्या मैदानात वासरू गटपास झाला असा तो वासरू माळशिरस भागात जाणार होता, हे नक्की होतं डायरेक्ट. कारण माळशिरस वाल्यांचं नियोजन होतच.
आदत वयामध्ये कमी वयात त्यांनी भरपूर नाव करून दिलं आमचं, आमच्या गावाचं.
तुम्ही त्याला डावीला आणा का उजवीला आणा, स्पीड तेवढा आहे त्याचा.
हां हां
स्पीड तेवढा.
हा, खांदी चेंज केलं म्हणजे त्याचा स्पीड कमी नाही. फक्त तो कवळा आहे, त्याला जरा टप्पा देऊन ना आठ दिवसाचा पंधरा दिवसाचा.
हा.
हो, म्हणजे आमचं जसं नाव केलं तसं तुमचं नाव तो पुढे शंभर टक्का करणार.
तसं तुमचं नाव शंभर टक्के.
हो, आज आम्ही नऊ लाख रुपये वासरू दिलंय तान्या म्हणून, असो चांगलं पळतं. आमची जी जुगलबंदी आहे, एक जादू ग्रुप चाळीसगाव, मल्हार ग्रुप शिंदी आणि प्रेमाची जुगलबंदी, महामाता जुगलबंदी. हा खेळ आमचा चालत आलेला आहे, न्यूटन पुढे बी चालत राहणार तो महामाता जुगलबंदी म्हणून. हो.
हे आमचे मामा आहे, आम्ही यांचे भाचे.